सोबत चांगली असली की फिरायलाही खूप मजा येते, बरोबर ना? तर आमचं पण असंच झालंय, आम्हाला पण काही सोबती एवढे छान मिळालेत ना, त्याच्यामुळे आम्हाला पण फिरायला परत परत जायला मजा येते. तर फिरायला जाताना आमच्या सगळ्यांचं काही ना काहीतरी घेऊन जायचं असं ठरलेलं असतं. तर आज माझ्याकडे होतं ते म्हणजे अंडा भुर्जी बनवायची होती मला. सकाळी आम्ही नाश्त्यासाठी भुर्जी पाव असा बेत आखला होता. तर सकाळी सगळ्यांच्यासाठी मग भुर्जी बनवायला घेतली. जास्त क्वांटिटी असल्यामुळे थोडासा अंदाज कमी जास्त होत होता, पण परत चांगली झाली टेस्टला हे समजल्यावर जरा बरं वाटलं. पूर्ण व्यवस्थित packing केली आहे का, सगळं काही विसरलं नाही ना, एकदा व्यवस्थित चेक केलं. शरूचे बाबा पण इथं तयार होत होते, पण शरू अजून झोपलेला होता. जाता जाता स्वामींचं दर्शन घेतलं. प्रवास उत्तम सुखाचा होवो स्वामींकडे प्रार्थना केली आणि खाली उतरलो. शरू झोपलेलाच होता, पण जाता जाता त्याला जसा उचलून घेतला तसा तो पटकन उठून बसला आणि फिरायला जायचे म्हणल्यावर तोही खूप उत्साहात होता. चला, आता नवीन जर्नी स्टार्ट झाले, तर तुम्हाला नक्कीच याचा व्हिडिओ पाहायला आवडेल.